सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा श्री बालाजी ललित यात्रा महोत्सव अखंड हरीनाम सप्ताह, मौजे वडवाळी, तालुका पैठण. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
माझ्या तरुण भावांनो, प्रेम जरूर करा. सध्या कार्ट्यांनी प्रेमाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकलेला आहे. सध्या कार्ट्यांचा प्रेमाकडे पाहण्याचा दृष्टिकोन असा आहे, वो आती रही मिलती रही हम प्यार समझ बैठे, वो आती रही मिलती रही हम प्यार समझ बैठे, वो एक दिन नहीं आई हम रविवार समझ बैठे. प्रेम जरूर करा देवावरती, देशावरती किंवा धर्मावरती. देवावरती प्रेम केलं मीराबाईने, देशावरती प्रेम केलं शहीद आझम भगतसिंग यांनी, आणि धर्मावरती प्रेम केलं धर्मवीर शंभू राजांनी. कॅप्टन विक्रम बत्रा वयाच्या 23व्या वर्षी देशासाठी शहीद झाले. भारत पाकिस्तान लढाई झाली, त्यांच्या मित्रांनी सांगितलं, विक्रम बेटा मैंने सुना हिंदुस्तान पाकिस्तान की लड़ाई होने वाली है, बस एक गुजारिश है तेरे चरणों में, बेटा लौट कर जीवित जिंदा और वापस लौट के आना. विक्रम बत्रा यांचे शब्द होते, भाई जरूर लौट कर आऊंगा, या तो तिरंगा लहरा के आऊंगा या तिरंगे में लपेट के आऊंगा, मगर आऊंगा जरूर, क्योंकि मैंने मेरे मां से, मेरे मातृभूमि से मैंने एक वादा किया है. ओ माई मेरी क्यों फिक्र तुझे क्यों आकस दरिया बहता है, तू कहती थी मेरा चांद है तू और चांद हमेशा रहता. मैंने अपने मां से वादा किया, मैंने अपनी मातृभूमि से वादा किया है. अपि सुवर्ण में लंका न में लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमी स्वर्गादपि गरीयसे. तुम्ही संत माय बाप कृपावंत काय मी पद्धत कीर्तन अवतार तुम्हाला धरा करणं वाढवाय सुख भक्ती भाव कोणा चरणा विठोबाच्या अवतार तुम्हाला धरा करणं वाढ उद्धराया जन जळ जीवा. ठळक बातम्या संपल्या, आपली वेळही संपलेली आहे. 10 मिनिटं घेऊ का तुमचे? हा 10 मिनिटं घेऊ, त्याचे पैसे वेगळे लागतील. विठ्ठल विठ्ठल. आई आणि संत या दोघांची उपमा तुकोबारायांनी काकड्याच्या अभंगामध्ये, तुका म्हणे माझे तुम्हा
संतावरी उचे माऊलीचे.
लेकुराचे हित आहे. या अभंगामध्ये संत आणि आई या दोघांचं कंपॅरिझन, दोघांची तुलना, तुकोबारायांनी दोघांचं साम्य कसं आहे हे दाखवून दोघांची सांगड घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. आई जिच्या हाती दोरी ती जगाती उद्धारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई काय असते? लेकराची माया असते, गोठ्यातली गाय असते, वासराची गाय असते, लंगड्याचा पाय असते, धरतीची ठाय असते, दुधावरची साय असते, आई असते, शिदुरी सरतही नाही उरतही नाही. या महाराष्ट्रात अशा काही आई झाल्या, अशा काही माता झाल्या की त्यांनी या महाराष्ट्राला सजवलं.
शासन आता सांगतं बेटी बचाव बेटी पढाव, लेक वाचवा लेक शिकवा. शासनाला म्हणावं आम्ही मुलगी वाचवू, मुलगी शिकवू, तिचं संगोपन करू, फक्त तुम्ही आम्हाला एक गॅरंटी द्या, आम्हाला तुमच्याकडून एक शाश्वती पाहिजे. आम्ही मुलगी जन्माला घालू, मुलगीचं शिक्षण करू, तिचं संगोपन करू, तिचे लाड करू, सगळ्या गोष्टी तिला तिच्या त्या ठिकाणी मुलापेक्षा मुलगी बरी, आम्ही सगळं आचरणात आणू, फक्त आम्हाला एक गॅरंटी द्या. कोणती? मुलगी जन्माला आली, 18 वर्षे झाली, तिने जर आपल्या बापाच्या विरोधात जाऊन तिने जर रजिस्टर लग्न केलं तर शासनाला म्हणावं जोपर्यंत तिच्या लग्नाच्या रजिस्टर फॉर्मवरती तिच्या आई वडिलांच्या संमतीच्या सया होत नाही तोपर्यंत तुम्ही तिचं लग्न मान्य करू नका, ही गॅरंटी आम्हाला द्या, आम्ही आजही मुली जन्माला घालायला तयार आहे. वारे तुमचा कायदा. आणि अजून म्हणाला कायदा गाढव असतो म्हणतात. मुलगी आमची, संगोपन आम्ही करायचं, लाड आम्ही करायचे, आणि ती पोरगी जर सज्ञान झाली, जर घरातून बापाच्या विरोधात जाऊन लग्न केलं तर तिच्याकडे डोळे वटारून सुद्धा पाहायचं नाही. ही परिस्थिती या राष्ट्रातली आहे. त्या बापाचा काहीच अधिकार नाही, त्या बापाचा काहीच अपेक्षा नाही. मलाही मुली आहेत, आता तर भीती वाटते, आभाळ फाटलंय, कुठे कुठे ठेगड देणार अशी परिस्थिती झालेली आहे. पण या महाराष्ट्रात 3 माता झाल्या, 16व्या शतकात, 17व्या शतकात, 18व्या शतकात. 16व्या शतकामध्ये राजमाता राष्ट्रमाता जिजाबाई साहेब, 17व्या शतकामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि 18व्या शतकामध्ये क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. आज स्त्रियांनी एवढी प्रगती केली, मुली कोणत्या क्षेत्रात मागे नाही. मुलींनी एवढी प्रगती केली, कलियुगाच्या ऐकावी थोरी, कंडक्टर झाल्या पोरी. गावाच्या सरपंच पदापासून तर देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत यांनी कर्तृत्वाचा झेंडा रोवलेला आहे. माय बापा हो, ती आई आहे. नुकतंच तिच्या नवरात्रात 9 दिवसाची भक्ती, तिचा जागर संपन्न झालेला आहे. आणि सगळ्यांचा जीव आईमध्ये जास्त असतो, मातेमध्ये जास्त असतो. जिजाबाईने 2 छत्रपती घडवलेत. स्वराज्याचे पहिले छत्रपती, स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्याचे छत्रपती शिवबा आणि स्वराज्याचे पहिले युवराज संभाजी महाराज. जिजाऊंचे उपकार या महाराष्ट्रावरती आहेत. ती माती, ती माय जर या मातीत जन्माला आली नसती तर परिस्थिती फार बिकट राहिली असती. माझ्या भावांनो, बायको मेल्यानंतर बायकोच्या थडगे बांधणारे भरपूर झाले. एक थडगड आग्र्याला आहे आणि एक थडग संभाजीनगरला आहे. बायको मेल्यानंतर बायकोचे थडगे बांधणारे भरपूर झाले, पण जिवंतपणे मायला दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी ज्यांनी जीवाचं रान केलं त्यांचं नाव आहे राजा शिवछत्रपती. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. कसा होता माझा राजा. मायबाप हो, आज जे काही आपण एवढे स्वाभिमानानं धर्माबद्दल एवढं गौरवशाली आपण जे बोलतो याचं सगळं श्रेय या दोघं तिघ मायलेकांना जातं. विठ्ठल विठ्ठल.
माझ्या तरुण भावांनो, प्रेम जरूर करा. सध्या कार्ट्यांनी प्रेमाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकलेला आहे. सध्या कार्ट्यांचा प्रेमाकडे पाहण्याचा दृष्टिकोन असा आहे, वो आती रही मिलती रही हम प्यार समझ बैठे, वो आती रही मिलती रही हम प्यार समझ बैठे, वो एक दिन नहीं आई हम रविवार समझ बैठे. प्रेम जरूर करा देवावरती, देशावरती किंवा धर्मावरती. देवावरती प्रेम केलं मीराबाईने, देशावरती प्रेम केलं शहीद आझम भगतसिंग यांनी, आणि धर्मावरती प्रेम केलं धर्मवीर शंभू राजांनी. कॅप्टन विक्रम बत्रा वयाच्या 23व्या वर्षी देशासाठी शहीद झाले. भारत पाकिस्तान लढाई झाली, त्यांच्या मित्रांनी सांगितलं, विक्रम बेटा मैंने सुना हिंदुस्तान पाकिस्तान की लड़ाई होने वाली है, बस एक गुजारिश है तेरे चरणों में, बेटा लौट कर जीवित जिंदा और वापस लौट के आना. विक्रम बत्रा यांचे शब्द होते, भाई जरूर लौट कर आऊंगा, या तो तिरंगा लहरा के आऊंगा या तिरंगे में लपेट के आऊंगा, मगर आऊंगा जरूर, क्योंकि मैंने मेरे मां से, मेरे मातृभूमि से मैंने एक वादा किया है. ओ माई मेरी क्यों फिक्र तुझे क्यों आंख से दरिया बहता है, तू कहती थी मेरा चांद है तू और चांद हमेशा रहता. मैंने अपने मां से वादा किया, मैंने अपनी मातृभूमि से वादा किया है. अपि सुवर्ण में लंका न में लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमि स्वर्गादपि गरीयसी. आणि लोक म्हणतात राजे पुन्हा जन्माला या. मी म्हटलं आता या भानगडीत पडूच नका. आता तुमचा तानाजी, यसाजी, बाळाजी, चिमणाजी, आवजी आता कोणी नाही. हा हा खायली तीन लोक, त्याचा भरोसाच नाही. एकानं गाडीवर नाव टाकलं होतं फिर मिलेंगे, म्हटलं आता नको भेटू डबल. एकानं नाव टाकलं होतं ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द. मी ड्रायव्हरला म्हटलं गाडीवर टेक कर, म्हणे का? म्हटलं मला पाया पडायचं आहे त्याच्या. त्याला म्हटलं असं नाव काढा. म्हणलं बाबा आपल्या प्रत्येक गाडीवर असंच नाव राहतं. म्हटलं पहिल्या गाडीवर काय होतं? म्हणले आमचे 2 बिघे जमीन होती तेवढी विकली, मग 3 पायाची रिक्षा घेतली, त्याचेच हप्ते थकले, बायकोचं मंगळसूत्र मोडलं, त्याचे हप्ते भरले, उरलेल्या पैशात नाव टाकलं इतिहास मत पूछो. राजे पुन्हा जन्माला या. म्हणू नको महाराज. एकुलते एका पोराचं लग्न ठरलेलं असताना, पाहुण्यांची वर्दळ असताना, अंगणामध्ये मंडप टाकलेला असताना, अंगाला लेकराची हळद लागलेली असताना तानाजी गेले ते पुन्हा आलेच नाही. महाराजांना म्हणावं राजे माझ्या रायबाचं लग्न आहे. महाराजांनी म्हणावं ताना गड्या लग्नाला नाही येऊ शकत. म्हणलं का? आम्ही मोठ्या लग्नाला जाणार. कोणत्या किल्ले कोंढाणा? तानाजीने म्हणावं माझा राजा संकटात असताना मी पोराच्या लग्नात वरबाप म्हणून मिरवावं, आमच्या रक्ताला शोभा देत नाही राज. आधी लगीन कोंढाण्याचं मग ना स्वार्थासाठी ना राजकारणासाठी जीव तळमळतो मराठी अस्मितेसाठी. नेहमी म्हणणाऱ्यांना मातीत लढवणारी संस्कृती आहे. खंजराही छातीत घुसणार नाही अशी मराठी माणसांची छाती आहे.
एक छत्रपती शिवराय, दुसरे छत्रपती संभाजी महाराज. 2 वर्षाचे असताना आई गेली. 59ला अफजल खान आला ना, त्याच साली सईबाई गेल्या. राजे शंभूराजे 57चा जन्म आहे, 14 मे 57चा जन्म, 59 मध्ये आई गेल्या. 2 वर्षाचे असताना आई गेली. 5 वर्षाचे असताना मनसबदार झाले. 9 वर्षाचे असताना बापाच्या मागे घोड्यावरती बसून लाल महाल ते लाल किल्ला 1250 किलोमीटर अंतर चालून गेले. 14 वर्षाचे असताना 14 भाषा शिकले. संभाजी महाराज 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, म्हणजे 80 मध्ये शिवाजी महाराज गेले, 89ला संभाजी महाराज गेले. 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये संभाजी महाराज 120 लढाया लढले, त्याच्यातली एकही लढाई हरले नाही. याची गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद आहे. संभाजी महाराज औरंग्याच्या बापाला सापडले नसते, पण आपले नाश तेव्हाही होते. हमें तो अपनों ने लुटा. आम्हाला दुसऱ्यांपासून धोका नाहीच आहे. चांगलं काम करायला गेला आडवे येणारे आमचेच आहे, हाणून पाडणारे आमचेच आहे, त्रास देणारे आमचेच आहे, स्वराज्याला त्रास देणारे खंडोजी खोपड्याची अवलाद आमचीच, सूर्याजी पिसाळाची अवलाद आमचीच, राम मंदिराला इतके दिवस ब्रेक लावणारी अवलाद आमचीच. मला तुमच्याकडून उत्तर पाहिजेत, सांगा. ज्ञानोबरायांच्या झोडीत दगड टाकणारे कोण? आपलेच. तुकोबरायांचा गाथा बुडवणारे कोण? आपलेच. शिवाजी महाराजांना त्रास, खंडोजी खोपडा, बाजी घोरपड्या, सूर्याजी पिसाळ कोण? आपलेच. संभाजी महाराजांना तळ कोकणात पकडून देणारे कोण? आपलेच. राम मंदिराला विरोध करणारे कोण? आपलेच. आणि गावातला सप्ताह बंद पाडणारे कोण? बाहेरचे येतात का? नाही नाही, ते पुण्याचं काम आपलेच लोक करतात. तुझ्या हातून चांगलं होतंय ना, मी ते हाणूनच पाडेल. अरे ही काय वृत्ती झाली आमची. धर्म संकटात आहे. 2 वर्ष निघून गेलेत, सगळ्या त्या ठिकाणी पारमार्थिक अवस्था बंद पडल्या. आणि हीच जर आमची समाजातली हीच अवस्था राहिली, टांगा खेचायची, अरे होईल कसं? नाथ महाराजांच्या अंगावरती मुसलमानाला थुंकायला लावणारे आपलेच होते. थुंकणारा जरी मुसलमान होता तरी थुंकायला लावणारे, मग ती अवलाद अजून बी आहे ना, गेली कुठे? मंबाजीने तुकोबारायांना त्रास दिला, ती कॅटेगरी अजूनही आहे, जात नाही. अरे रावण मेला म्हणून झालं काय? रावणाची वृत्ती अजूनही आहे, म्हणून तर दरवर्षी त्याला दसऱ्याला पेटवावा लागतो. तो आहेच ना अजून समाजामध्ये. माय बापा हो, धर्म संकटात आहे. तुमची माझी सगळ्यांची एक मोठ करणं गरजेचं आहे. तो काळ वेगळा होता, पण हा काळ अत्यंत बिकट आहे, भयानक आहे. तेव्हा परक्यांपासून त्रास होता, आता आपल्यापासूनच त्रास होतोय. शंभूराजांचा गौरवशाली इतिहास आहे.
जिजाबाईने दोन छत्रपती घडवले, आपण एक तर घडवा. घरामध्ये आई उरली कुठे? आईची जागा मम्मीने घेतली. आईचं मॉडिफिकेशन झालं, मम्मी. आई कुठे आहे आता? आई लेकराला अंगावरचं दूध पाजत नाही, थैलीतलं पाश्चराईज झालेलं दूध बाटलीत टाकून देते, ती बाटली पोरा तोंडाला लावते, त्या पोराला वाटतं हीच माझी आई आहे. ते पोरगा आई समजून त्या बाटलीवर इतकं प्रेम करतं, इतकं प्रेम करतं, इतकं प्रेम करतं, शेवटपर्यंत बाटली सोडतच नाही. आणि त्या बाटलीची चटक तुम्ही लावली ना त्याला. युट्यूबवाल्यांना फक्त विनंती आहे, एवढं कट करून टाकू नका, बरोबर तेवढाच पीस काढा आणि द्या. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
पुढचं बोलायचंय मला. लेकराला बाटलीची चटक आईनं लावली हो, लहानपणी दुधाची बाटली, शाळेत गेल्यावर दप्तरात पाण्याची बाटली, हायस्कूलला गेल्यावर कोल्ड्रिंकची बाटली, कॉलेजला गेल्यावर बिअरची बाटली, नोकरी लागल्यावर रमची बाटली, रमच्या बाटलीने हाऊस नाही पेटली म्हणजे तिजोरी आटली, मग लावली देशी बाटली, देशी बाटली हाऊस नाही पेटली, वरतून लावली गावठीची बाटली, गावठीच्या बाटलीने आतडी फाटली, वरतून लावली सलाईनची बाटली, सलाईनच्या बाटलीने गुण लागला नाही, वरतून लावली रक्ताची बाटली, रक्ताच्या बाटलीने डोळे उघडले नाही, मेलं, त्याच्यामुळे अत्तरची बाटली. दुधाच्या बाटलीचा प्रवास अत्तरच्या बाटलीपर्यंत गेला ना. घरात आईचे संस्कार राहिले नाही, शाळेमध्ये ठिकाणा राहिला नाही. ज्याला मराठी येत त्याला हिंदी येत नाही, ज्याला हिंदी येत त्याला इंग्रजी येत नाही, ज्याला इंग्रजी येत त्याला गणित नाही, ज्याला गणित येत त्याला हिस्ट्री कळत नाही, ज्याला हिस्ट्री कळत त्याला इकॉनॉमी कळत नाही, ज्याला इकॉनॉमी कळत त्याला सायकोलॉजी कळत नाही, ज्याला सायकोलॉजी कळत त्याला त्या ठिकाणी, आणि ज्याला काहीच कळत नाही तो शाळा काढल्याशिवाय राहत नाही. म्हणजे किती बिकट आहे होय. बरं लेकरं शाळेत शिकते नाही ना, एक पोरगं नववीत नापास झालं, नववीत 3 वर्ष. मास्तर म्हणे नालायका, माझा शोंडा पोहायची वेळ आली पण तुझा शोंडा पोही ना. अरे म्हणले एका वर्गावर इतकं प्रेम करायचं का करंट्या? अरे म्हणले नालायका, तुझ्या वयात ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली होती रे, तुझ्या वयात असताना ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली होती. तो म्हणला बस करा गुरुजी, माझ्या वयात असताना ज्ञानेश्वरी लिहिली होती म्हणे, तुमच्या वयात असताना तर माऊलीने समाधी घेतली होती. काय कराल काय यांना, यांना औषधच नाही. म्हणून मायबापाच्या हृदयाचे कोमल अंतकरणाचे कृपावंत त्या समाजाची, या समाज त्या संतांच्या विचारांची या समाजाला अत्यंत गरज आहे. आणि ते संत कसे, तुका म्हणे गुणचंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संतजन. चंदनाने बोरी काटेरी झुडप जरी चंदनाच्या आजूबाजूला उगवले तरी चंदन आपणासारखे करते तात्काळ. संत त्यांच्यासारखे, तुम्ही संत माय बाप कृपावंत काय म्या पती कीर्तन कसे आहे, तुका म्हणे गुणचंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संत जन. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जळ जीवा. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
माऊली.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली. असे केले कटकट वाकडे कनेट देवदान तुमच्या पायाच्या प्रसाद काय बोलून माझ्या क्षमा करण्याचं शब्दशास्त्र आहे. बोलण्याच्या ओघात एखादा वेळ वाकडे शब्द शक्यता काय वेळ वाकडे दोष माझ्या पत्रात टाका, भला मला अशा आणलेला आहे. जे काही चांगलं बोलतो गुरुवार यांचं, जे वाईट बोलतो माझ्या वाणीचा दोष. या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं, आयोजकाच्या वतीनं, तरुण मित्रमंडळाच्या वतीनं जो काही कार्यक्रम आमचे सुनील भाऊ असतील, जिजा भाऊ असतील, सुनील भाऊ, परशुराम भाऊ आणि नंतर बळीराम दादा जाधव आणि आपल्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक श्री हरिभक्तीपरायण शिवनाथजी महाराज, या सगळ्यांच्या मार्गदर्शनातून, यांच्या सहकार्याने, सहयोगानं, तुम्हा सगळ्यांच्या दातृत्वानं आणि पैठण क्षेत्रातले प्रतिष्ठान क्षेत्रात नाथबाबांचे सगळे कृपापात्र या ठिकाणी महाराज मंडळी आहेत. जेवढी महाराज मंडळी आली त्यांना माझं त्या ठिकाणी चरणावरती साष्टांग प्रणिपात आहे. जय हरी आहेत. मी आरतीला जेव्हा गेलो मंदिरात तेव्हा नुकती आरतीला आमच्या काका त्या ठिकाणी भेटले. म्हणे महाराज यापुढे आपल्याला त्या ठिकाणी कीर्तनाला यायचंच आहे आम्हाला. महाराज भेटले, विष्णू महाराज भेटले, गारुडे महाराज, ही सगळी मंडळी या ठिकाणी, बरीचशी मंडळी महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आपा सगळ्यांच्या चरणावरती साष्टांग दंडवत आणि प्रतिमात करतो. एकच विनंती करतो, मुक्ताबाईला यंदा 725 वर्ष पूर्ण होता तिरोभूत सोहळा आणि म्हणून संस्थांच्या वतीनं संस्थांवर वर्षभर कार्यक्रम आहे. आणि एक सेवा आमच्या वाट्याला आहे 30 जानेवारी ते 6 फेब्रुवारी आपली सगळ्यांची राहण्याची जेवणाची व्यवस्था तिथे केलेली आहे. 30 जानेवारी ते 6 फेब्रुवारीपर्यंत भागवताची कथा आहे. आईसाहेबांच्या चरणाजवळ कथा कीर्तनाचे भरगच्च कार्यक्रम आहे. आईसाहेबांच्या समाधीस्थळी आपण त्या ठिकाणी यावं अशी सगळ्यांना विनंती करतो. आणि जाता जाता एक विनंती करतो, बाहेर आमची गाडी उभी आहे, त्या गाडीमध्ये वारकरी संस्कार नावाचं एक पुस्तक आहे. आज खऱ्या अर्थानं संस्कारांचा वानवा आहे. जिजाबाईनं पोटात राजा बनवला, सध्या पेटीत राजे जन्माला येत आहे. कयाधूने प्रल्हादाला घडवलं, सुनीतीने ध्रुवाला घडवलं, कौशल्य मातेनं रामाला घडवलं. म्हणून पाया भक्कम असला मग आपले जे 16 संस्कार होते त्याच्यातला गर्भसंस्कार अत्यंत महत्त्वाचा आहे. माझे गुरुवारी वक्तेबाबांच्या आशीर्वादाने जे काही संस्कार आपल्या जीवनामध्ये पाहिजे त्या संस्कारांची एक पुस्तिका जी गर्भस्थ असणाऱ्या शिशूपासून आपल्याला त्या गर्भाला देणं गरजेचं आहे, ते पुस्तक त्या ठिकाणी आहे वारकरी संस्कार नावाचं. त्याच्या 16 संस्काराची इत्यंभूत माहिती आहे. गेटच्या बाहेरच आमची गाडी मागे मुक्ताई लिहिलेली आहे, त्याच्यामध्ये एक पुस्तक आहे. आपण ते पुस्तक सगळ्यांनी घ्यावं, संग्रही ठेवावं, भेट द्यावं. त्याची किंमत फक्त 50 रुपये. हा धंदा व्यापार व्यवसाय नाही आहे, ते संस्कार घरापर्यंत पोहोचावे एवढीच बाबांची इच्छा होती. म्हणून बाबांच्या आशीर्वादानं आपल्या सगळ्यापर्यंत पोहोचावा हा एक हेतू धरून त्या पुस्तकाची निर्मिती झालेली आहे. आपण सगळ्यांनी ते घ्यावं अशी या ठिकाणी विनंती करतो. झालेली सेवा पुनश्च ज्ञानोबारायांच्या चरणी, आदिशक्ती मुक्ताबाई चरणी, भगवान बालाजी बाबांच्या चरणी समर्पित करून या ठिकाणी थांबतो.
श्री हरिभक्तीपरायण विठ्ठल महाराज तोगे, हरिभक्तीपरायण ऋषिकेश महाराज नवले.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा श्री बालाजी ललित यात्रा महोत्सव अखंड हरीनाम सप्ताह, मौजे वडवाळी, तालुका पैठण. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.